धोंडेवाडी कराड येथे गौरी गणेश उत्सवानिमित्त शिवपार्वती विवाह सोहळा संपन्न. श्रावण महिना संपला की महिलांना चाहूल लागते ती म्हणजे गौरी गणपती या सणाची. घरगुती गौरी गणपती या सजावटीमध्ये महिला विशेष करून वेगवेगळे देखावे सादर करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये धोंडेवाडी, तालुका कराड येथील श्री प्रल्हाद दाजी काकडे यांच्या घरी गणेश उत्सवानिमित्त शिवपार्वती विवाह सोहळा आयोजित केला होता. या विवाह सोहळ्यामध्ये मुहूर्तमेढ, चुडा भरणे, मेहंदी लावणे, हळदी समारंभ, लग्न सोहळा रुखवत कसा मानला जातो अशा विविध देखावे दाखवण्यात आले. यामध्ये देखावा सादर करताना गौरी सजावटीमध्ये हुबेहूब हा देखावा दाखवण्यात आला आहे. ह्या देखाव्याची माहिती आसपासच्या परिसरामध्ये महिलांना जेव्हा मिळाली, सदर विवाह सोहळा पाहून सर्व महिला कौतुक करताना पाहायला मिळत होत्या.